सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा लोंढे टोळीची दहशत उघडकीस आली आहे. टोळीच्या सदस्यांनी चंद्रकांत विश्वकर्मा या युवकावर प्राणघातक हल्ला केलाय, तर त्याला जिवंत जाळण्याचाही प्रयत्न केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. घटनेदरम्यान हल्लेखोरांनी कोयत्यानं डोक्यावर वार करत गंभीर जखमी केलाय. त्यानंतर पेट्रोल टाकून चंद्रकांतला जाळण्याचा प्रयत्न केलाय. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे एक मोठा अनर्थ टळलाय. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या हल्ल्यानंतर आरोपी फरार झाले असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी विशेष पथकं तयार केलेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणातील मास्टर माइंड प्रकाश लोंढे आणि दीपक लोंढे आधीच पोलिसांच्या ताब्यात असताना त्यांच्या टोळीची गुंडागिरी अजूनही सुरूच आहे. यातून नाशिकमधील गुन्हेगारी टोळ्यांच्या धाडसाला आणि पोलीस यंत्रणेसमोरच्या आव्हानाला अधोरेखित केलं जात आहे. नाशिक पोलीस आता या प्रकरणाची गंभीर चौकशी करत असून टोळीतील इतर सदस्यांना अटक करण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. घटनास्थळी तणावाचं वातावरण असून स्थानिक नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जातोय. लोंढे टोळीवरची नाशिक पोलिसांची कारवाई सुरू असली तरी त्यांच्या उरलेल्या साथीदारांची गुंडगिरी शहरामध्ये अजूनही थांबलेली नाहीये. त्यामुळे नाशिकच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
बाबा करून एक होता, एक घाऱ्या करून होता, पी एल ग्रुपचे ते सगळे हे आणि इतर साथी पाच जण अजूक होते त्यांचे, त्यांचे नाव मला माहिती नाही.
हां. हां. हां.
मला म्हणे सोडून दे म्हणे.
हं.
आणि नंतर एक गरीबाला मारलं होते, गरीबाला मारत होते ते एक भैयाला, त्याला म्हटलं काला मारताय, सोडून द्या त्याला.
हां. हो.
तर मग त्याच्यानंतर त्यांनी मला कोयता टाकला डोक्यात, बन वेपन काढली, नंतर फरशी टाकले डोक्यात.
हां.
मी एकाच्या घरात घुसून बसलो, तिथं कडी मारली, त्याच्यात एकशे बाराला कॉल केला मी तेव्हा. परत त्यांचा दार खोलला, ते पेट्रोल टाकत होते घरात, का मारून टाकू म्हणे, नाही तर त्याला काढ म्हणे बाहेर तू, असं आणि तसं. ते ते गल्लीत त्या लोकांना पूर्ण नुकसान केलेली त्या गल्लीत पण. आणि तिथं तो गांजा विकतो, पोलिसाची परमिशन देतो म्हणे, पोलीस पोलीस म्हणे आता उचलून नेलं म्हणे, ते त्यांच्या आई जाऊन आलो म्हणे. गांजा विकतो, दोन नंबरचे धंदे करतो तिथं, तो गांजा विकतो तिथं बाथरूमच्या बाजूला दम सिद्धार्थ चौकात. भरपूर चालू होती, जेव्हा व्हॅन आली तर ते पळाले. नंतर आता हे नंतर आता काय बोलणार आहे, ते राजकारण आहे त्यांचं पण. आणि म्हणे साहेब म्हणे आम्ही साहेबांसोबत जमा होतो म्हणे, आता तुलाही मारून टाकून. हे पी एल ग्रुपचे सगळे माणसं आहे तिथं.
Bureau report, Nashik news, Nashik.